Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक एसटी कामगार संघाचे अधिवेशन उत्साहात संपन्न. सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाच्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य राज्यस्तरीय कामगार अधिवेशनास उपस्थित राहून समस्त कामगार बंधू भगिनींसोबत संवाद साधला. एसटीला महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राला जोडणारे हे साधन आपल्या कामगारांच्या बळावर गेली कित्येक दशके अविरतपणे सुरू आहे. याबद्दल समस्त कामगार बंधू भगिनींचे अधिवेशनाच्या माध्यमातून आभार व्यक्त केलेत. यावेळी अन्न व नागरी पुरवठा मंत्री श्री छगन भुजबळ, आमदार श्री गोपीचंद पडळकर, आमदार श्री सदाभाऊ खोत, आमदार सौ देवयानी फरांदे, आमदार सौ सीमा हिरे यांच्यासह आदी मान्यवर, सेवाशक्ती संघर्ष संघाचे सर्व पदाधिकारी व कामगार बंधू भगिनी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.